उलट्या खंजेऱ्या वाजवल्या जातात. जसं can can ग्रुपचा अर्थ आहे कुछ भी कर सकते, काही निर्माण करू शकता. आणि एवढं मोठं साम्राज्य शून्यातून विश्व निर्माण केलं भाऊ. म्हणजे भोंगेजी पासून तर अडाणी पर्यंत कॉन्टॅक्ट जुळवले. टाळ्या वाजवा, कुछ भी कर सकते. मलाही आत्मविश्वास आहे, माणूस प्रामाणिक असला त्याची जगण्याची लायकी तशी असावी. ओ कधी तो कधी फेल होत नाही बाबा. बाबा रोज बजेगी खंजरी आणि करण्याची उमेद असावी. ते होईल का, ते असं कसं होईल, त्याच चिंतेमध्ये आपली प्रगती थांबून बसतात. म्हणून मी आपल्या सर्व माझ्या मित्रमंडळीला, माझ्या बहिणीला धन्यवाद देतो. या मंदिरामुळं, या can group हे मोठं मंदिर आहे, इंडस्ट्रीज, जिथं पाच सहाशे मंडळीला उद्योग मिळाला. खरा देवाचा पुजारी घंट्या हलवणार आहे का? काम करणार आहे, शेतकरी आहे. घंट्या वाजवणे, पाया पडणे, देवाची भक्ती आपण मंडळीनं करून दाखवली. या कॅन ग्रुपमध्ये आपण जे मंडळी सर्व जुळलेले आहे, हा वार्षिक समारोही त्याच करताय. प्रेमदादाची इच्छा आहे की प्रेमानं पती पत्नी परिवार सर्वेन यावं आणि एक, एक दोन दिवस आनंद घ्यावा. प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का?
प्रेम नाही का, प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का.
अरे नवरा बायको कीर्तनाले तर जातातच नाही, सिनेमा पाहायला जाते नवरा बायको, अनेक कार्यक्रमाला जाते, पण आज कीर्तनात नवरा बायको जे ड्युटीवर नाहीत आणि ते कीर्तन ऐकायला आले, असे दोन पती पत्नी आले काय कोणी? उभं राहा, मला सत्कार करू द्या तुमचा.
हा, उभे राहा.
ज्यानं आपल्या बायकोले सोबत आणलं, पण कॅन ग्रुपमध्ये नोकरीवर नाही आहे काय कोणी एखादा?
आहे तुम्ही हात वर या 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 लवकर
या ना, लाज कायले वाटू देता तुम्हाला?
ताई, येऊन जा.
तुम्ही कोणाची तरी एक बाई, फक्त एक मॅडम आहे आणि तुमचा पती आला असेल तर या. कोणी एका धनानं उभं राहा. ज्यानं आपल्या पत्नीले सोबत आणलं, शेजार नेले नाही, शेजारणीवाल्याची संख्या जास्त राहते, तुमची नाही, तुम्ही कष्ट करणारे लोक. मी तिकडच्या बद्दल बोलतो, आम्हाला ते पाहिजे. आलं काय कोणी मला सत्कार करायचा आहे, हाय काय कोणी? माझ्या दररोजचा कार्यक्रम आहे हा. कसे भेकाळा तुम्ही? अहो बायको तुमची आहे ना की पळून आणलं तिले तुम्ही?
हा चालेल, या या बरं.
झालं कसे लोक, एवढं फेल झालो आपण.
चालेल,
बायकोले पळून आणलं काय? या ना मग, या.
त्या ताई आल्या.
मायमुखी म्हणा मायमुखी पित्याची गणना.
म्हणा कोण करी
तुम्ही ड्युटीवर नाही, ड्युटीवर हा काय?
नाही.
पण आज कसं काय आलं? प्रेम भाऊन I love you म्हटलं काय, फोन केला का? संजय दादाचा वगैरे फोन आलता काय? आज कसे आले?
तो माईक घ्या काका, तो माईक द्या त्यांना.
माईक माईक घ्या.
काका माईक माईक घ्या तो. या बोला,
माईक मध्ये सांग.
म्हणजे बोला ना आता, थोडं वय जास्त झालं म्हणजे काय प्रेम कमी होते का?
आपलं जे कीर्तन आहे
हा, माईक
माईक
असं जोर घ्या,
सरळ धरा. हा,
आपलं जे कीर्तन आहे, जी ख्याती आहे,
जास्त वाढवू नका.
त्यांचे जे विचार आहे ते ग्रहण करण्याकरता आणि सोबत
बरं बाई, मॅडमची इच्छा होती की तुमची?
दोघांची होती,
नाही, जास्त कोणाची?
जास्त मॅडमची.
मॅडम जमलं, मला मोठा आनंद वाटला. हा,
ठीक आहे.
ठेवा माईक, माईक
मला राम सीता तुम्हीच मॅडमची.
टाका. ताई तिकडे पहा, तिकडे पहा,
ताई ताई मग कसं पत्नी आहे ना तुमचे?
सत्कार
वा वा वा. हा टाका ना, टाका ना.
टाका टाका त्यांना टाळ्या.
पंढरीनाथ महाराज की.
महाराज की जय.
थांबा, दे रे, दे ना.
हार हा त्या गुच्छ गुच्छ
काय हम्म मॅडम
द्या त्यांना टाळ्या.
साडी दे. हा रचना ताई आलं काय? नाही? मग या ना, तुमच्याच हातानं होऊ द्या ना.
आले.
श्रीराम
जानकी बैठे हैं मेरे सीने में.
बैठे है मेरे सीने में.
टाळ्या.
टाळ्या
जानकी बैठे हैं मेरे सीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी.
बसा. झाला आपला सत्कार. हार वापस देता, गुच्छा वापस द्या. श्रीराम. भाऊ दोघही पती पत्नीचा सत्कार यासाठी केला. आता बाकीच्या बाया नवऱ्यासोबत आले, पण मी कशी जाऊ? मग घरात गुदमरून लंबी होय. त्याला कधी बायाच्या महिलांच्या लक्षात यावं.
देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी ते है मेरे सीने में श्री राम.
नगीने में राम. म्हणून आता आम्हाला जे जे बाहेरगावून पारडी, उबाडी, सावनेर, बुरुजवाडा, मानेवाडा, नरसाळा, टाकळी, कुसंबी, नागपूर, ज्यांना ज्यांना आज या सामूहिक कार्यक्रम आहे कॅन ग्रुपचा, एक सर्व प्रेमानं एकत्रित या दिवस आनंदाचा जगा, कारण एका मिनिटाची गॅरंटी नाही आता माणसाची.
देख लो मेरे दिल के नगीने में
नगीने में ज्योतिबा सावित्री विद्येची देवी देवता.
देवी देवता ज्योतिबा
अरे कीर्तनाले आपण आलात म्हणून मला आनंद झाला, नाही तर कोणी येतच नाही.
सावित्री विद्येची देवी देवता.
गौतमी पाटीलचं डान्स असला तर धूम लोक येतात. एखादी कमी कपड्यात हिरोईन डान्स करीन तर फुल करते, पण समाज सुधारण्याचा विषय काही ठेवलं ना येतच नाही. पण तुम्ही आले दोघंही, बाकी जणांना बायकाईले आणलं नाही आणि म्या ड्युटीवाल्याला बोलावलं नाही. ड्युटीवाले तर आहेतच, कारण ड्युटी मुळे ज्या ताईचं नोकरी लागल्यावर लग्न झालं त्या ताईनं त्या मालकानं उभं राहा आपल्या कंपनी can ग्रुपमध्ये, ज्याचं लग्न नोकरी लागल्यावर जुळलं. बराबर एखादं कोणी आहे का
असाल तो उभे राहा,
पाहिजा, लग्न कंपनीत लागल्यावर लग्न झालं, राहना एक जण उभं नाही, नोकरीवर लागल्यावर लग्न झालंच नाही कोणाचं.
असाल तो उभे राहा.
अजून मुंजेचा जिसकी शादी हुई ग्रुप में लगने के बाद उसने एक आदमी ने खड़ा रहना है, रहो ना नहीं चाहे फिर खड़े रहो ना यार, तुम डर रहे काय को? प्रेम करना है ना, प्रेम नाही का मनात.
प्रेम नाही का, प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का.
अरे आप कहाँ के हो,
हा, माईक घ्या.
कहाँ के हो आप?
मानेगाव.
आपकी इतनी बड़ी छप्पन इंच छाती होने के बाद भी डर रहे तुम बत्तीस इंच के सामने?
नहीं डर रहे जी.
फिर बुला औरत को.
हा नाम.
घरी आहे ते.
काय पानचटेपणा करून टाकला.
ते आली नाही इथं.
औरत को घर को सो डाला. बच्चा है क्या?
मुलगा आहे ना.
म्हणूनच
आ,
म्हणजे तिला घरी झोपून ठेवलं लेकर, जो तू बच्चे के पास सो जा, मैं आता जरा चक्कर मार के.
कार्यक्रम आहे ते. हा. असा
मला गलत काम करा. बच्चे को लेके कीर्तन सुनने को आती थी तो इज्जत बनती, अच्छा रहता ना. शिवा अरे शिवाजी महाराज ने कीर्तन तुकाराम महाराज का सुना और जीजाबाई लेके आती थी, आपको किताब देता.
लहान मुलगा आहे ते. हो.
पत्नी तो आई नहीं तुम्हारी, लेकिन शादी ड्यूटी लगने के बाद शादी हुई, नहीं तो औरत मिल रही नहीं थी.
नाही. हा, can group में. नाही.
तेरा नाम लिया वो तो
या हो तुझे याद किया, तेरा नाम लिया, तुझे याद किया, तेरा नाम लिया,
वो तो आपको धन्यवाद देना. एक कंपनी वालों को जिन्होंने निकाला. आवाज वाढव डीजे.
तुझे याद किया, तेरा नाम लिया, तुझे याद किया, तेरा नाम लिया, तुझे याद, तेरा नाम लिया हो.
तुझ्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे. हॅलो, तुझे याद किया, तेरा नाम लिया. धन्यवाद दादा, आपको धन्यवाद. अं, तुमको मैं किताब देता, भगवान है क्या है या नहीं, क्या है?
बरोबर आहे.
आओ
टाळ्या.
बस बस, पाव मत लगाओ, मुझे पाव लगने का बड़ा दुख होता. मैं हूं तुकड़ोजी महाराज गाडगे. धन्यवाद. क्या शुभ नाम आपका? मोगरे. ओके. हालत वालत अच्छी है? मेरे तरफ कोई ख्याल करते कि नहीं? साला महाराज होने के बाद मेरे वजन बत्तीस किलो है. अच्छी मजा येते कीर्तनात. मैं कोई ब्रह्म ज्ञान बनाने को नहीं आया. मैं तो मुझे तो ऐसा लगता है ज्ञान ग्रुप पर ही कीर्तन करना. जिंदगी का नाम क्या है? जिंदगी का नाम है सिर्फ मर्द जोरू जीवो, इतनी जिंदगी नहीं. मेरी पत्नी और मैं, मैं तेरी तू मेरा.
मैं तेरी तू मेरा, दुनिया से क्या लेना, मैं तेरी तू मेरा, अब तो मुझे है तुझे हर सुख देना, मैं तेरी तू मेरा, दुनिया से क्या लेना, मैं तेरी तू मेरा.
तुम खड़े क्यों है? इलेक्शन हुआ ना, बैठो ना, या तो नीचे बैठो. ये खड़े रहने वालों ने तो सत्यानाश कर दिया. बाजू नहीं, मैं कीमत करता था, टाइम पर चाह लाते थे तो एक घंटा चाह लाया नहीं. मैं स्टेज पर लाने के बाद चाह आया, बोले अब क्या पीऊं मैं, मेरा लड़ाई का टाइम हो गया ना, वो दाढ़ी कर अब जमता क्या? वही तो होना. प्रेम दादा, उनका परिवार यशस्वी क्यों हुआ? प्रॉम्प्ट.
प्राम राहा, प्रामाणिक राहा, कामाला महत्व द्या. मेरा भाई गुजर गया है बारह अक्टूबर. मेरा प्रोग्राम था मोहगांव, मोहपा के पास. तो मेरे भाई की बॉडी मैंने मशान में भिजवा दिया और मैं प्रोग्राम पर आया. ड्यूटी ड्यूटी की इतनी इज्जत करना पड़ता. और अब खड़े हैं सात जाने, अब क्या चाटू मैं इनको? जब आधी कप चाय मेरे को टाइम पर नहीं दिया, तुम्हारा तुमको लखलाप क्यों? तो इसको चाय पिए बगैर जमता नहीं गजा को. और इसका आवाज लेडीज के सरीका ही है कि तू
मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है, तू ही प्यार तू ही चाहत तू ही आशिकी है तू, मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है.
मेरा भाई है. पचपन साल से दोनों भाई इकट्ठा है, कभी झगड़े नहीं. अभी भी मेरा आवाज लगा नहीं कि गजानन भाऊ डायरेक्ट ही आ जाता, कोई भी गाना हो. सारी जवानी में तूने
सारी जवानी में तूने किए पाप भारी रे,
पाप भारी रे.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
अभी बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारे, अभी बुढ़ापे में काहे.